नमस्कार मित्रांनो, आज बेडग पट्ट्यावरती विज्ञान केसरीचं मोठं मैदान झालं आणि मोठं मैदान म्हणजे जनरल ब गटाचं, जनरल गटाचं प्रत्येक वेळी मोठं मैदान असते. कधी गाडी बक्षीस असते तर कधी मोठी रोख रक्कम असते. तर आज जनरल ब गटासाठी बुलेरो पिकअप गाडी होती. तर ह्या मैदानमध्ये विज्ञान केसरी मैदानमध्ये ही गाडी पात्र ठरली आहे एक नंबरसाठी. तर कोणाची गाडी आहे काय ह्याच्याबद्दल जाणून घेऊया. हा नमस्कार, बैलांची नावं कशी आहे?
नमस्कार. हे 605.
605. यो 605
हा, आणि हे रॉकेट फुल्या.
रॉकेट फुल्या. यांच्या मालकाचं नाव
हे संतोष गलांडे अंकले टेलर,
टेलर. आणि ह्यांच्या
हनुमानकर अण्णा पाटील कुच्ची.
हां. आणि हे आहेत स्पेशल ओळख करून देतो गाडीवान बबलूदादा बस्तोडे. कमी वयात मोठं नाव मिळवलेलं आहे. बबलूदादा, गाडी कशी पाहिली?
जोरात पडली गाडी.
काय बैला जोडीबद्दल काय जरा सांगाल?
जोडी फिटिंग मध्ये आहे जोडी.
फिटिंगमध्ये 2-3 पट्ट.
2-3 पट्ट पळाली, एक एकच आहे. हा.
बरं, हे पैऱ्याचं नियोजन कोण केलं?
हे संतोष गलांडे.
गलांडे त्यांनी केलं. आणि काय पैरं जुळवण्याचं म्हणजे कसं काय जुळवण्याचं कारण काय?
कारण म्हणजे बैल हे जोरात पळत होता, हे बी जोरात पळत होता.
बर, हां, कुठं गाडी पळतेली बघितलेली ती?
पळतेली म्हणजे हे बैल पळत होता बघितलं लोकरवाडला पळत्याला.
हां,
ह्यो आमच्या बैला संघ अंकले ह्याला नांगोळाला पळवला, एकच झाली.
नांगोळ्याला एक झाली बरं, तर मित्रांनो गाडी नुसतीच बैल पळून चालत नाही, त्याच्यात गाडीवानाचं मोठं काम असतंय, ते आज बबलूदादाने करून दाखवलेलं आहे.
हा, एकच झाली.
धन्यवाद. स्टॉप. ब गटाला विज्ञान केसरी 2 झालेली गाडी रमेश नाना बकासूर तिकडे बाहेर भरला तिथं टेम्पोत बैल. आणि ह्यो बंडास बी हिवरे सूरजबाई वायफळे यांचा घेतलेला बंडास बेने. ही गाडी 2 झाल्या. बुलेटचं मानकरी.